जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल Aapli Bazar Smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. Aapli Bazar Smiti यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा Aapli Bazar Smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांद्याचे बाजारभाव दिनांक 14/12/2018 रोजी. पाहूया सविस्तर बाजारभाव. यशवंतपुरा मार्केट आवक आहे 56,132 पिशव्यांची व दर्शनपुरा मार्केट आवक आहे 1843 पिशवी. दोन्ही मार्केट मिळून 57,975 पिशव्यांची आवक झाली, म्हणजे 290 ट्रकची. पाहूयात स्थानिक लोकल कांद्याला, नवीन कांद्याला आवक 220 ट्रक झाली व बाजारभाव होते चांगल्या मालाला 1200 रुपये, मोठ्या साईजच्या कांद्याला 1000 ते 1100 रुपये, त्या खालोखाल 800 ते 900 रुपये, मीडियम साईजला 600 ते 700 रुपये, गोलट्याला 400 ते 500 रुपये, गोलटीला 200 ते 300 रुपये, चिंगळी बदल्याला 50 ते 100 रुपये व सरासरी बाजारभाव 50 रुपये ते 700 रुपये याप्रमाणे होते. महाराष्ट्रातील नवीन कांद्याची 30 ट्रक आवक झाली व बाजारभाव चांगल्या क्वालिटीला 1000 ते 1400 रुपये याप्रमाणे होते. सरासरी बाजारभाव 300 ते 900 याप्रमाणे होते. जुन्या कांद्याची 40 ट्रक आवक झाली. डबल पत्ती चांगल्या मालाला 600 ते 1100 रुपये व साधारण सिंगल पत्ती सरासरी बाजारभाव 100 ते 500 रुपये याप्रमाणे विकले गेले. तरी दररोजचे बाजारभाव शेतविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन Aapli Bazar Smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.